जे मनात येईल ते छान बोला. काय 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 घ्यायचं?
तुम्ही सगळे कान बंद करा, मग मी सुरू करते.
आम्ही फक्त मोबाईल ऐकतो नंतर.
नमस्कार, मी हर्षला समीर मुलानी. मी ॲक्च्युली आता आहे ओरा हॉस्पिटलमध्ये, ओरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की आंबेगावमध्ये आहे. आत्ता हे जे शिबिर सुरू आहे इथे, हा खूप छान उपक्रम आहे ह्या हॉस्पिटलने राबवलेला. इथे म्हणजे आपल्या ज्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच महिला आपल्या स्वतःच्या शरीराकडे जे दुर्लक्ष करतात की आपल्याला काही होत नाही, मग नुसती पेनकिलर खाल्ली की आपल्याला बरं वाटतं, आपण आत्ता झोपून आहोत तर नंतर आपण पुन्हा उठून उभं राहतो. म्हणजे ह्या गोष्टींमध्ये ना महिला बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्यांच्या की त्याच्याकडे त्या दुर्लक्ष करतात. नाही मला सकाळी उठायचं आहे, नाही माझ्या मुलाचा डब्बा आहे, नाही माझ्या नवऱ्याचा डब्बा आहे, माझ्या नवऱ्याला ऑफिसला जायचं आहे, पण स्वतःचं काय ह्याच्याकडे तिने कधी म्हणजे त्याचा विचार तिने कधी केलाच नाही. आणि हा जो उपक्रम ह्यांनी राबवला आहे की 4500 रुपयाची जी टेस्ट आहे, जी गर्भाशयाच्या पिशवीची जी टेस्ट होते, ती ह्यांनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये इथे अवेलेबल करून दिली आहे, ज्याचा म्हणजे लाभ बऱ्याच महिला इथे घेतात आहेत आणि याच्या पुढेही त्या घेत राहतील. हा उपक्रम खरंच खरंच खूप छान आहे. माझी प्रत्येकाला विनंती आहे की त्यांनी येऊन ही टेस्ट करावीत आणि ह्याचा लाभ घ्यावात. ह्यांच्या सुविधा जर मी पाहिल्या तर ॲक्च्युली हायजीन मेंटेन केलेलं आहे, स्टाफ पण खूप छान आहे, केअरिंग आहे, पोलाईट आहे. बाकीच्या गोष्टींमध्ये युवा क्रांतीचे जे आमचे माझे म्हणजे मित्रमंडळी आहेत ह्यांनी पण भरपूर इथे प्रतिसाद दिलेला आहे. यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. Thank you so much. आणि माझ्या कंपनीच्या म्हणजे स्वतः माझ्या कंपनीच्या महिला इथे येऊन स्वतः टेस्ट करून घेतात आहेत, त्यांनाही ह्या टेस्टचा लाभ मिळावा. त्यांची म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यांना 4500 रुपये ह्या काळामध्ये नाही परवडत. ही टेस्ट फ्रीमध्ये असल्यामुळे त्या स्वतः इथे आल्यात, त्यांनी स्वतः इथे त्या टेस्ट केलेल्या आहेत. त्या तुम्ही आता त्या थोड्या वेळाने तुम्हाला त्यांचा रिप्लाय देतीलच की काय आहे काय नाही. तर ह्यांच्या सगळ्यांचे आभार. Thank you so much.
Thank you. कोण?
नमस्कार. आज या ठिकाणी ओरा हॉस्पिटलमध्ये जो ओरा हॉस्पिटलनं जो कार्यक्रम ठेवला आहे महिलांच्या पिशवीच्या तपासणीचा, कॅन्सर या आजारासाठी महिला दुर्लक्ष करतात. ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण पाहतो महिलांना घरची कामं असतील किंवा आपल्या ऑफिसची कामं असतील, ह्या कामानिमित्त महिला धावपळ करत असतात. पण आमच्या या युवा संघटनेचे पुण्याचे अध्यक्ष प्रकाश रेळेकर सर तसेच या ओरा हॉस्पिटलचे बालाजी कल्याणी सर या सर्व हॉस्पिटलच्या टीमने हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे आणि हा आयोजित केलेल्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि महिला स्वतःहून इथे येऊन टेस्ट करतायत. हा मोफत म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट हा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल मी आमच्या युवा संघटनेच्या वतीनं हॉस्पिटलचे तसेच सरांचे मी मनापासून आभार मानतो आणि असाच कार्यक्रम हा आम्ही आमच्या युवा संघटनेच्या वतीनं सातारा जिल्ह्यातही राबवू इच्छितो. त्यासाठी मला सरांची आमच्या युवा संघटनेला मदत लागेल आणि सर 100% माझ्या पाठीशी उभे राहतील असं मी इथे सरांच्या बाबतीत धन्यवाद देतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली आणि ह्या उपक्रमाला संबोधण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा पुण्यातील ओरा हॉस्पिटल तसेच आमच्या या सरांचे आभार व्यक्त करतो.
100%. नक्की नक्की करू.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान.
आज आपण या ठिकाणी Aura hospital doctor Balaji sir, Kalyan sir यांच्या माध्यमातून आज जी काही आपल्या महिलांच्या गर्भाशय चाचणीच्या संदर्भामध्ये आजची काही जे टेस्ट कार्यक्रम आज घेण्यात आला, त्यामध्ये आमचे पुणे शहरचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी रेलकर साहेब यांच्या माध्यमातून आज आपल्या सर्व आमच्या पुणे टीमला या ठिकाणी त्यांनी बोलवलं, त्याबद्दल मी दादा आपलं पहिल्यापासून सुरुवातीला मनपूर्वक आभार मानतो. तसं पाहिलं गेलं तर आज धकाधकीच्या जीवनामध्ये आज महिला आपल्या स्वतःच्या शरीराकडे फार दुर्लक्ष करत असतात. आज आपण जर बघितलं तर आपले लहान मुलं असतील किंवा आपले मिस्टर कामाला जायचे असतील, ह्या सगळ्या धकाधकीमध्ये महिला आपल्या शरीराकडे फार दुर्लक्ष करतात. मग त्या माध्यमातून आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं महिलांचं जे काही उद्या 10 वर्षानंतर जे आपल्याला काही उद्भवणार आहे तो गर्भाशयाचा कॅन्सर, तो त्या माध्यमातून तो आज त्याची चाचणी करून जर त्याचे उपचार घेतले किंवा सगळ्याला असतो असं काय नाही, परंतु जर आपण चेकअप केलं तर ते फार त्या ठिकाणी चांगली गोष्ट आहे आणि या माध्यमातून एक समाजामध्ये एक चांगली गोष्ट महिलांसाठी होत आहे. आज जर बघितलं आपल्या तर आता आमच्या मुलांनी मॅडमनी त्या ठिकाणी त्यांच्या पण काही टीम महिला भगिनी ते आणलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी आमच्या आदरणीय सर्वच आमच्या अध्यक्ष आता सन्माननीय आमच्या प्रदेशाध्यक्ष आहेत तर वसुधाताई, तर त्या पण याला उपस्थित आहेत. आपले अनिलदादा आहेत, आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष राजूदादा चौधरी आहेत, अमितदादा तांबे आहेत, पनोळे साहेब आहेत, आपले सर्व टीम मेंबर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसं पाहिलं गेलं तर आमची जी युवा क्रांती पोलीस मित्र ग्राहक संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना, आम्ही त्या ठिकाणी या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी सूर्यवंशी सर हे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी आज या ठिकाणी खरं पाहिलं तर आपल्या महिलांसाठी फार चांगली गोष्ट केलेली आहे की ज्या ठिकाणी अन्याय होतो, अत्याचार होतो, भ्रष्टाचार होतो, अशा ठिकाणी आपली संघटना त्या ठिकाणी काम करते आणि अनेक लोकांना, अनेक महिलांना न्याय मिळवून द्यायचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे. तर त्याचबरोबर आताच मला ते वरती सर भेटले होते आपले, त्याचं नाव काय म्हणले, रेडकर सर.
रेडकर.
तर त्यांनी आता मला विचारलं की आम्हाला वृक्षारोपणाची फार आवड आहे, परंतु आमच्याकडे वृक्ष उपलब्ध होत नाहीत. तर बऱ्याच वेळी काय होतं की शासकीय अशा बऱ्याच योजना असतात की ज्या योजना आपल्याला माहिती होत नाहीत, तर आपल्याला फॉरेस्टच्या माध्यमातून एक पेड माँ के नाम या माध्यमातून आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला एक रोप देता येतं. तर अशा पद्धतीचा उपक्रम आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये जवळपास 10,000 रोपं आम्ही पूर्ण आपल्या पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा येथे लावलेले गेले आहेत. याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख आणि सन्माननीय सुभाष शेटे असतील पत्रकार, ते आणि मी, आम्ही दोघांनी मिळून तो उपक्रम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राबवला. आपल्यामध्ये राष्ट्रीय महिला अध्यक्ष जयसीता अहिरे आहेत, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक महिलांसाठी चांगलं काम होतं. आता मी बघितलं तर आपल्या नागपूरची महिला त्या ठिकाणी जर कुठं अडचण आली तर तिला सुद्धा आपल्या पुण्यातील महिलांनी मदत केलेली आहे. तर खऱ्या अर्थानं मी आपल्याला या उपक्रमासाठी तर आदरणीय रेलकर साहेब यांना तर त्या ठिकाणी शुभेच्छा देईलच की दादा तुमच्या माध्यमातून हे आता जे सामाजिक हा जो काही बांधिलकीचा हा जो कार्यक्रम होतोय हा भविष्यामध्ये होत राहावा आणि अशाच महिलांचा त्या ठिकाणी आपण एक चांगल्या सुविधा दर महिन्याला आपला कॅम्प असतो असं मला कळलं. तर अशाच उपक्रमामध्ये आपल्या सर्व महिला भगिनी त्या उपस्थित राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे आता कुठलीही फी न घेता तुम्ही हा उपचार देताय, ही फार चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मी या हॉस्पिटलचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आणि आमच्या संघटनेमध्ये युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेमध्ये ज्यांना येण्याची इच्छा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी आमच्या अनिल दादा रेलेकर असतील, आमच्या प्रदेशाध्यक्ष महिला असतील, आमच्या मुलांचा असतील, यांच्याकडे त्या ठिकाणी त्यांनी संपर्क करावा. तर त्यांनासुद्धा आपल्या सामाजिक कार्य करण्यासाठी आम्ही त्यांना आमच्यासोबत घेऊ.
ओरा हॉस्पिटलचा जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर हे आज आमचे पोलीस मित्र संघटनेचे सर्व पदाधिकारी, विशेष करून शेलार साहेब आणि बाकी सर्व अधिकारी आज वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी हजर झालेत. त्याबद्दल पहिला त्यांचं प्रथम कौतुक. आणि इनरवेल संस्थेच्या आमच्या उज्ज्वला मॅडम, तसेच सुविधा नाईक मॅडम, तसेच या नाईक मॅडम, पालिवाल मॅडम या सर्वांच्या मनापासून आभार. आपण मागच्या वेळेला वारकऱ्यांची सेवा सर, वारकऱ्यांची सेवा आम्ही आता मंडईमध्ये घेतली. जवळजवळ 2800 वारकरी आम्ही एका दिवसामध्ये तपासले. त्यांना मोफत औषध उपचार, मोफत त्यांना ब्लड प्रेशर, शुगर सगळी औषधं पण मोफत दिलं आणि आमच्यासोबत वेगवेगळ्या संघटना पण होत्या. हे करत असताना आम्हाला फार वेगळा आनंद होत असतो. त्या लोकांना देखील काहीतरी एक बाबा केल्याचं समाधान मिळतं. दुसरी गोष्ट, आम्हाला या भागामध्ये आम्ही मागच्या वर्षी 2024ला सर वेगवेगळ्या शाळेत जाऊन आम्ही 7,500 विद्यार्थी तपासले, ते वय वर्ष 3 ते 16 वर्ष. आणि आमचंच रेकॉर्ड आम्ही या वर्षी मोडलं. 40 दिवसामध्ये 10,000 विद्यार्थी आम्ही वेगवेगळ्या शाळेत जाऊन तपासणी केली. आणि मुलांचं आरोग्य कसं राहावं याच्यासाठी पालकांना पण गाईड केलं आणि पालकांच्या सोबत मुलांना आणि त्यांच्या टीचरांना 10% वर्षभर डिस्काउंट पण दिला आपण हॉस्पिटलतर्फे, जेणेकरून बाबा त्यांनाही कळावं की हे शाळेने उपक्रम राबवला आहे आणि त्याचा लाभ प्रत्येक पाल्याला पण झाला. आणि हे करत असताना डॉक्टर बालाजी कल्याणे सर, तसेच आमचे मार्गदर्शक श्री योगेश कल्याणे सर, तसेच बालाजी कल्याणे सरांच्या मिसेस सौ शीतल कल्याणी मॅडम, त्या गायनॉलॉजिस्ट आहेत, डॉक्टर अनुराधा कल्याणी मॅडम या डेंटिस्ट आहेत. हे सर्व कल्याणी कुटुंब आमच्या कायम हमेशा पाठीशी असते. आणि हे सर्व करत असताना ओरा हॉस्पिटलचा आमचा जो बॅकबोन स्टाफ आहे त्यांची आम्हाला फार मोलाची मदत होत असते आणि त्याबद्दल सर्वांचे कौतुक. सर्वजण तुम्ही आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवलात, त्याबद्दल पुनश्च एकदा आभार, धन्यवाद.
येस.
माझं नाव वसुधा वैभव नाईक. मी युवा क्रांती पोलीस मित्राची महिला प्रदेशाध्यक्ष आहे. आज औरा हॉस्पिटलमध्ये जो आज स्त्रियांसाठी मोफत उपचार केंद्र चालू केलेलं आहे, सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. त्यानंतर आज महिला आहेत, ह्या महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. जसं आपण गाडीचा मेंटेनन्स करतो गाडी चालू होण्यासाठी, तसं स्वतःचा मेंटेनन्स म्हणजेच आपली आरोग्य तपासणी. आणि यासाठी आज हे मोफत शिबिर भरलेलं आहे. तर ह्या मोफत शिबिरासाठी आपण सर्व लेडीजनी इथे येऊन तपासणी करून घ्यावी, शरीराचा मेंटेनन्स करून घ्यावा आणि अगदी मोफत आहे. सो याची आपण काळजी घेऊन आपला आपण तपासणी करून पुढच्या आरोग्याची काळजी घेऊन आपण त्याची आरोग्याची काळजी घेऊन आपण पुढचा आपला जो आजार होणार आहेत त्या आजाराला आपण थोपवूयात. Thank you.